माय काय झालं गड्या येईल आज? एवढा काय राग आला? आले सारखे बॅग फेकून दिले आणि येऊन झोपूनच गेले. अय, काय झालं हो? कोण हो? काय झालं म्हटलं? तब्येत खराब आहे का तुमची? उठा ना, बसले ना, चल ना, जेवत नाही काय? काय काढून देतो ना. बापा बोलू नाही राहिले, बोला तर खरी काय.
काही नाही बोलत, झोपू दे मले. जाय, घरातले कामं असेल तर करून घे पहिले. ते अर्जंट आहे ना तुझे करणं, ते करून घे पहिले.
बापा, काय झालं तुम्हाला? उठा, चला जेवण करा, काय काढून देतो ना.
तुला सांगितलं ना वैशाली, मला डोकसं नको खाऊ बरं, जाय बरं तिकडे. जाय, झोपू दे मला, आराम करतो मी. कोणाचं काही राहिलं असेल कधी, कोणाला काही द्यायचं घ्यायचं तर करून घे पहिले.
अहो, पण झालं काय तर सांगा ना तर खरी म्हणे, तेव्हाच माहित होईल ना. नाही तर मी कसं समजून बाबा तुम्हाला काय झालं काय नाही तर काय राग आला तर?
काहून, तुला नाही माहित काय काय झालं तर? हा, तू मी कधी आलो तर घरातच बसली राहतं. थोडीशी आहे तुला नवऱ्याची फिकर? करतो जराशी माईवाली फिकर. हा, आला का, खाल्ला का, झोपला? हा, मै काही काळजी आहे का नाही आहे तुले? हं? काही बायकोचे कर्तव्य असते नवऱ्याच्या विषयी, ते नाही समजत तुला, आहे ना? फक्त घरातले भांडे घासू दे, कपडे धुऊ दे, एवढंच काम आहे का फक्त तुझे?
काय झालं तर मग? आता घरातले मी नाही करू तर कोण करन? आता माझ्याशिवाय आहेच कोण घरात कामं करायला? नाही केलं ते कोणी मलाच म्हणान तुम्ही, हं? तर माय माय बापाचं करत नाही, असं नाही तसं नाही म्हणून ते कोणी मलाच बोलान. आणि आता करतो ते कोणी बोलता. आता करावं तर काय करावं बाबा मी?
कर ना मग, तेच करत राह, मग काही करू नको.
आपण तुमचं काही नाही करत मी. तुम्हाला डब्बा करून देतो, तुमचे कपडे धुवून देतो, इस्त्री करून देतो, अजून काय करू बाबा? सारंच तर करतो, ताट वाढून देतो, सारं करून देतो. हं? आता जरासा उशीर पाशीर होते बाबा मला घरात लावर सावर करून यायले. आता नाही केलं तर कुणा बाई बोलते. मग मी कोणा कोणाचे बोलणे ऐकू सांगा बरं तुम्ही.
वैशाली, थोडस मायावरही लक्ष देत जाणं. हं? मायावर लक्ष नाही देत काय? मी येतो आपला, खातो पितो आणि झोपून जातो, तू आरामाने येतो. हं? मग एक वेळा झोपल्यावर उठायचं मन करते काय माणसाचं? बाकी इथं काही कर्तव्य असते ना माणसाचे? हं? हाय नाही का? तूच विचार कर. मी तुला असं नाही म्हणत घरातलं करू नको म्हणून, पण थोडस मायावरही लक्ष देणं.
बरं बापा, चुकलं, आता तुमच्यावर लक्ष देईन. चला आता नाराज नका करू, चला खुश व्हा आता.
ठीक आहे, जास्त नाटक नको करू, झोप आता.
असं राहते, जिकून तिकून बाईलेच बोल राहते. घरातलं नाही केलं ते कुणी नवरा नाराज होते आणि घरातलं केलं ते कुणी नवरा नाराज होते. आता काय करू बाबा बाईला? तुम्ही सांगा आता काय करावं आणि काय नाही तर.